नमस्कार मित्रांनो, राऊत गोट फार्ममध्ये प्युअर उस्मानाबादी 70 शेळ्याचा नवीन लॉट विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि 2 बीटल बोकडे आहेत. सर्व आपण पाहणार आहोत. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. राऊत सरांचा नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, अधिक माहितीसाठी या पहा. प्युअर उस्मानाबादी या 70 शेळ्या आणि 2 बीटल बोकड आहेत. हे बाजूला पाहू शकता आपण, 2 बीटल बोकड 4 दातावर आहेत, वजन 60+ किलो, टॉप क्वालिटी बीटल. हे 2 बोकड आणि या 70 उस्मानाबादी शेळ्या, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी. 70 नग आहेत सध्या विक्रीसाठी. नवीन लॉट आहे. कुणाला जास्त क्वांटिटीमध्ये 100, 200, 500 शेळ्या पाहिजे असतील तरी मिळतील. तर या 70 शेळ्या आहेत गाभण, 4 ते 5 महिने गाभण आहेत, व्यायला जवळ आलेले आहेत. काही लसीकरण झालेलं आहे. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत, 2 दात, 4 दात. 11, 12, 13 हजाराच्या आसपास आपल्याला एक शेळी भेटून जाईल. अनुभव प्रमाणपत्रही मिळेल. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8530640463. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कोणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. 70 शेळ्या गाभण, 4 ते 5 महिने गाभण, व्यायला जवळ आलेल्या आहेत, काय लसीकरण झालेलं आहे आणि 2 बीटल बोकड 4 दातावर, वजन 60+ किलो, प्युअर उस्मानाबादी टॉप क्वालिटी या 70 शेळ्या आणि 2 बोकड. तर संपर्क नक्की करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. 11, 12, 13 हजाराच्या आसपास आपल्याला एक शेळी भेटून जाईल. तर संपर्क नक्की करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.